इथे जमलेल्या सर्व माता भगिनी व बंधू व स्टेजवरचे सर्व मान्यवर, दोन हजार पंचवीसची नगर परिषद ही नगर परिषद निवडणूक आहे. त्याला सरकार नगराध्यक्ष म्हणून उभारले आहेत आणि आम्हाला सर्वांना पाठिंबा खंबीर साथ म्हणून जगताप साहेबांनी घड्याळ व चिन्हावर उभारले आहे. काल अनेक जणांनी काय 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 सांगितलं. आता काही लोक म्हणतात त्यांच्यावर टीका करू नका, नुसतं इथं यायचं आणि मोठं मोठं फेकायचं, मोठं फेकण्याशिवाय कुठलंही काम नाही. आणि खोटं बोल कर रिटून बोल. ज्या वेळेला तिथेही सभा घेतली होती, आताची सभा आहे, सभेला गर्दी माणसं भाड्यानं आणली म्हणून होत नाही. ज्या वेळेला कधी टी व्हीवर एडिट करून काय तर धावलं की म्हणून येणाऱ्या आमदारांना असं वाटतं की मी जतच पूर्ण स्वच्छ केले. येत्या काळात एकोणतीस पत्र आम्ही आमदारला ह्या ज्यात आहे त्याला स्वच्छ व्यवस्थित करू. आणि गुंडगिरीची भाषा त्यांच्याकडूनच आहे. प्रत्येक प्रभागात जावा, कुठे जावा, मी लय हे असं करतो तसं करतो हे करतो. फेडरेशन कसं करतं असतंय ते मी सांगतो. साहेब, आपण इथं इलेक्शनच्या वेळेस सांगतो की गोंधळी समाजाला सभागृह केलं चाळीस लाख रुपयाचं, त्या सभागृहाला स्थगिती दिली आज सत्ताच्या आमदारांनी. त्याचा माझा कागद बी आहे, त्या गोष्टीचा कागद बी आहे. याच्यावर मी वारंवार आमचे बप्पू हॉस्टेलला बी सारखे सारखे सांगत होते मला, ते गोंधळी समाजाला स्थगिती दिली, प्रजापती ब्राह्मकुमारीला स्थगिती दिली, वडर समाज समाजाला स्थगिती दिली, दत्त दत्त मंदिर जे ब्राह्मणपुरीचं दत्त मंदिर आहे त्याला देखील म्हणजे मी तिथं देत नाही, परीट समाजाला स्थगिती दिली. सगळ्यात महत्त्वाचं मी त्याला सांगितलं की मुस्लिम समाजाचा वजूखाना पाहिजे आहे, तर ते म्हणले की आम्हाला त्यांचं मतदान होतं, मुस्लिम समाजाला आम्हाला काही सांगू नका. ज्या वेळेला एवढं सर्व करून न थांबता ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचं सर्व शोभीकरण केले ते ह्या पद्धतीनं ह्या पद्धतीने शोभीकरण केलेलं आहे. आणि नगरपालिकेने थ्री डी केलेलं आहे. नगरपालिकेने थ्री डी करून ह्याची पंच्याहत्तर लाख रुपये एस्टिमेट केलेलं आहे. तर ह्याच्यावर देखील तिने स्थगिती देऊन त्याचा पत्राला मुद्दाम थांबवलेला आहे आणि त्यात तिने एक मोठा रेडा आमच्या नगरपालिकेत आणून ठेवलेला आहे. चार तारखेनंतर तिची आमची बी गाठ आहे तिथं ही स्थगिती ठेवलेली आहे.
इकडे बी दाखवा, इकडे इकडे पण दाखवा.
छत्रपती शिवाजी महाराज चौकाचं शोभीकरणचं पंच्याहत्तर लाख रुपये एस्टिमेट आहे, वाढीव पत्राला गेलेला आहे. आणि हे जी करताना भैया शिंदे अजितदादांच्या त्यांच्याकडे गेलेला आहे.
शी वीर शिवा काशीद उद्यानचं शो शोभीकरणासाठी केलेलं आहे साहेब. वीर शिवा काशीद उद्यानचं ह्याचं पंचवीस लाख रुपये एस्टिमेट झालेलं आहे, पूर्ण होत आलेलं आहे. ह्याची बी एस्टिमेट पूर्ण आणि नगरपालिकेतून करून घेतलेलं आहे, त्यांच्यासारखं खोटं टी व्हीवर काही केलेलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं आमदार नुसताच वज्जा आणतात. काय वाटते मी वज्जा आणते म्हणजे मी लय भारी आहे, मी लय भारी आहे. जिथून आलो तिथं पाठवायला काय लय वेळ लागत नाही, आणले म्हणजे मी पाठवतो येते. ज्या गावच्या बोरी ज्या गावच्या बाबल्या असतात त्यांना अजून माहीत नाही त्या. त्यामुळं आमदारांना वाटते की मी लय भारी. विकासाचं तर एक शब्द बोलत नाही, विकासाचा शब्द बोलला जेव्हा मी त्यांचं सांगेल त्याला आभार मानतो. आपण जतमध्ये एकूण ते सत्तावीसशे घरांचं प्रकरण केलं होतं, तेव्हा आमचे गायकवाड साहेब म्हणून हे जे होते ज्याला प्रत्येकाला घरकुल मिळावं आणि म्हाडा प्रकल्पाचं सत्तावीसशे घरं मंजूर केली, त्याचे तेवीसशे मंजूर आलेले आहेत. त्याचं मॅप नगरपालिकेत बी आहे, ते बघा तेवीसशे घरांची मंजुरी आहे, तेवीसशे. गोंधळी समाज, विठ्ठल नगर, इंदिरानगर, तिने इंदिरानगरचा परवा धावलं साहेब, उगाच वेगळं काय तर अशी घरं अशी घरं असं ह्या पद्धतीने प्रत्येकाची येणार आहे. वन बी एच के येणार आहे. ह्याची सिस्टम बी वेगळ्या पद्धतीने आहे. साडेसातशे स्क्वेअर फूट ते सातशे स्क्वेअर फुटात त्याचं काम होणार आहे. One B H K one R K अशी जी घरं आहेत. आणि नगरपालिकेत त्याचा फाईल सत्तर टक्के काम झालेलं आहे. परवा आमच्या मुख्याधिकाऱ्यांना मी फाईल मागितली असता आमदार सांगितल्याशिवाय देत नाही म्हणले. सत्तर टक्के आले जर खोटं वाटत असेल तर जागरूक नागरिकांनी कधीही जाऊन विचारावं ही टिमू एडकेन बोलल्यावर खरं आहे का खोटं आहे. तेवीसशे घरे मंजूर सत्तर सत्तर टक्के काम झालेलं आहे. फक्त फाईल आता साहेबांनी सरकार मिळून अजितदादांची सही घेतली की आपलं ते तेवीसशे घरकुल मंजूर ते शहराला. आणि भरपूर अशी कामं भरपूर आहेत. आमदारांनी फक्त विकासाचं काय न सांगता मी ही करतो तेही करतो. प्राणी संग्रहालय ज्या वेळेला इथे एक सभा झाली त्यावेळेला आमदारांनी सांगितले होते की त्या गायरांमध्ये मी शंभर एकरमध्ये शंभर कोटी रुपयाचं आश्चर्यवाढ करतो इथल्या महिलांना यांना सगळ्यांना बघण्यासाठी. आणि गेल्या ह्या आठवड्यात सांगितले की तिथं आश्चर्यवाढ तर गेलं उडत, आता प्राणी संग्रहालय करते मी. ह्यांच्या झऱ्याच्या गेस्ट हाऊसला प्राणी संग्रहालय प्राणी आहेत का तिथं? तिथं नुसता वज्जा आणायचं, आम्ही ऐकतोय पण किती ऐकायचं. आणि नुसता धावतात की तुम्ही गुंडगिरी करताय, मी गुंडगिरी करताय, प्रशासन आज आहे तर उद्या नाही. आता आमदारांना कुठं तर चढ आलाय कारण उतारा अजून त्यांच्या ध्यानात नाही. कायम चढ नसतोय, उतारा आल्यावर तुम्हाला कळणार नाही आमदार साहेब काय होते काय नाही ते. परवाच्या एका सभेत सांगितले की ब्राह्मणपुरीतलं विहीर मी मोजवली म्हणून, ब्राह्मणपुरीतलं विहीर मी मोजवली म्हणून त्या विहिरीचा वाद असताना तिथल्या लोकांची समजूत काढून मोजवली.
आमच्या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये बिरोबा मंदिर जो सभा घेतली होती तिथे एक शौचालयाला दरवाजा बसवायचा होता. शौचालयाला ह्याच आमदारांनी दहा दस शिवला फोन करून सांगितलं दरवाजा बसवा म्हणून. ह्यांचं धाडच झालं नाही एक दरवाजा बसवायचा पंचवीसशेचा. ह्या मी स्वतः बसून चार दरवाजा, आणि वाटलं तर आमदारांनी शिवला फोन लावून विचारावा खरं आहे का खोटं आहे, त्याच्यामुळे खोटं आहे माझ्याजवळ. उगाच खोटं बोलते, रिटून बोलते, प्रत्येकदा टीका करायच्या, मी असा आहे मी तसा आहे. देवाभाऊंचा फोन आला. आजकाल एवढी फोन येतात कुणाला बी, आज इतकी कलाकार झाल्यात की कुणाचाही फोन कुठल्याही आवाजात काढू शकते. स्टेजवर बसले देवाभाऊंचा फोन आलता, आदरणीय मुख्यमंत्री देवाभाऊंचा फोन आलता, व्हिडिओ कॉल करता आला नाही लोकांना ही देवाभावाचं म्हणून. तिकडून एका कुणाला तर ठग्याला सांगायचा फोन करा ना देवाभाऊंच्या आवाजात फोन काढ म्हणून, आणि देवाभाऊ सांगतात आम्ही तुमच्या बरोबर आहे. व्हिडिओ कॉल कर की कळू दे आम्हाला देवाभाऊ आहे का आणि कोण आहे. उगाच खोटं बोलते, रिटून बोलते. साहेबांनी सांगितलं की लय त्याच्यावर बोलू नका, त्याला किंमत दिली की ते मोठा होत होती. तर साहेब जेवढं गप असेल तेवढं त्याला फोफावल्यात वाटाले. प्रत्येकदा यायचं, येताना जॅकेट घालून यायचं, तर टी शर्ट घालायचं, खांद्यावर कुणाला तरी घ्यायचं, वाजवायला लावायचं. येते एकोणतीसला वाजवते आम्ही चांगलं, आणि नगरपालिकेत मी वाजवते. आणि नुसतं सांगायचं मी एवढा करतो, मी तेवढा करतो. विकासाचा कुठलाही माता भगिनींचं ही नाही. येत्या काळात माता भगिनींना काम देण्याचं जतमध्ये साहेब आता आपण ती थिरडी आणली नाही, शंभर टू व्हीलर फोर व्हीलरला पार्किंगची सोय करतो आपण, शंभर फोर व्हीलर बसेल एवढं. आणि इथल्या वडापाजरात तिथं टू व्हीलरचं पार्किंग होऊ शकते, मच्छी मार्केट होऊ शकते, मटन मार्केट होऊ शकते, ह्याचं त्यांच्यावर कुठलंही माप नाही. बाजारपेठेत एक जागा आहे आपली नगर परिषदेची, तीस लाख रुपयेचं त्याचं एस्टिमेट झालेलं आहे, सगळं झालं, टेंडरला गेलेलं आहे, प्रशासकीसाठी मान्यतेसाठी थांबलेलं आहे. शौचालय महिलांसाठी मंजूर झालेलं आहे तीस लाख रुपयाचं. खरं कुठं आहे तिने जाऊन सांगावं. आज तिने मोठं अजूनही सध्या ती कागदानं कोटा प्लॉटमधलं काम हिने थांबवलं. बसवेश्वर मंदिराचं काम एकवीस लाख रुपये मी दिले म्हणते, कुठं आहे ते एकवीस लाख रुपये? अहो या दुसऱ्याच एकवीस लाख रुपये हाणणार आहे, एकवीस पैसे द्या तर एकवीस लाख काय ढेकळं देते. आणि जेवढा कोण ओळखत नसेल तेवढा मी ओळखते चांगला. फक्त मोठं बोलायचं, रिटून बोलायचं, आता प्रशासनावर दबाव टाकून एडकेला अडवा, ह्याला अडवा, ह्याला बघतो आणि त्याला बघतो, किती बी बघा आम्हाला काहीही फरक पडत नाही. आता आमच्यानी बी सांगतात काय काय लय बोलू नका, लय हे आहे ते आहे. आम्ही बी ह्याच गावचं आहे, परगावावरून आणले, आणल्याला पार्सल लय दिवस टिकत नसते. आपण जरी हॉटेलनं जेवण आणलं तर संध्या टाकते ती बाद झाली म्हणून, खरं घरातलं स्वयंपाक टाकत संध्या आली खाते. तसं ते आणलेलं जेवण आहे बाहेरचं, लई दिवस थांबत नाही, संध्याकाळ टाकून द्यायचा, एकोणतीस पुत्र टाकून द्यायचंच आहे. आम्ही बी गेल्या बोलतो, फक्त खोटं बोलणे कुठलाही विकासाचं ध्येय नाही. पी वन पी टू अजून पार्किंग त्यांना करायचं नाही. P one P two P one इकडे कसं आहे तर इकडे त्याला मी बोललो तर राहू दे कशाला काय, प्रशासनाला बर्डन टाकून हप्ते काढले. कधी आमदारांनी बोलले काय की आवे धंदे चालू आहेत? दोन्ही आमदारांनी सांगा, मडका चालू आहे, क्लब चालू आहे, आवे धंदे चालू आहेत, कधी बोललेत का? कधीही बोलले नाहीत. कारण का हिंसेच दोघांचे, ह्या दोघांचीच आहेत. आज कुणाकुणाची कुठं चालू आहे, आवे धंद्यावर बोलत नाहीत, काहीही बोलत नाहीत, माता भगिनींच्या संरक्षणासाठी बोलत नाहीत. आज बाजारात जाताना माता भगिनींना अनेक अडचणी आहेत, पाण्याचं प्यायची अडचण आहे, मोबाईल चोरी होते, गळ्याचं मंगळसूत्र चोरी होते. आज आपल्या त्या महिलांना जाताना सरकार बोलतील त्यावर मी काय तर बोलणार नाही. अशा अनेक गोष्टी असून आमदारांनी फक्त विकासावर बोलावं. कुणाची हजार कोटी आणतो, पाच हजार कोटी आणतो, नुसतं न धावता कशा पद्धतीने आणा. आम्ही जशी कागदं धावलेत, अहो तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकाला विरोध केला आहे, नाभिक समाजाला विरोध करताय, मुस्लिम समाजाला विरोध करताय, बसवेश्वर समाजाचं काम म्हणजे आज बन्नेव साहेब आहेत, बन्नेव साहेबांना तिथं आहेत माहिती आहे की कोण केले, बन्नेव साहेबांना माहिती आहे, माझ्या कोळी आज कोळी समाजाचा वाद असताना देखील चोवीस गुंठे जागा आपण ह्या पट्ट्याने स्वतः करून दिल्या, चोवीस गुंठे जागा दिलेली आहे. आणि खरं आहे का खोटं आहे माझ्या कोळी स्वतः सांगा. जर खोटं असेल तर उद्याच्या उद्या मी इलेक्शनमधून माघार घेतो, खोटं असेल तर कधी बी सांगतो तिने कुठलीही गोष्ट. कारण ज्या वेळेला काम केले म्हणून मी ठणकावून सांगतोय, काम केलं तर ठणकावून सांगितलो नसतो. आणि येत्या काळात जत शहराचा चेहरा मोहरा कसा बदलायचा, किती निधी आणायचा, किती रस्ते आहेत, ह्यामुळे सगळं माहिती आहे. त्यामुळं बाकी सगळं सरकार आमचे मित्र तमनगौडा साहेब आणि आमचे नेते आदरणीय जगताप साहेब सगळे सांगतील. खरं एवढेच की अशा भामट्या लोकांना आपण आणलेलं आहे, ह्यांना बाहेरच्या बाहेर पाठवायचं आहे. देवात चप्पल घेऊन काही जात नसते, सोन्याची चप्पल जरी असली नवीन असल्यावर पायात घालते, नंतर टाकून देतात. तर आता आपली चप्पल आहे पायातली, आता जरा घाण उतरल्यावर ठेवूया, नंतर टाकूनही द्यायचे. आणि जत शहर म्हणजे ही जी जत शहर आहे ते आमच्यासाठी देऊळ आहे, मंदिर आमच्यासाठी, आणि याची पूर्ण जनता जी आमच्यासाठी देव आहे. माता भगिनी जेवढ्या ते आमच्यासाठी देव आहे. आणि ते देव त्या देवळाचं आणि देवाचं सेवा करायची आमच्या सर्व नगरसेवकांची जिम्मेदारी. आम्ही त्या देव ह्या जनता जनता ही आमची देव आहे आणि शहर हे आमचं मंदिर आहे आणि फक्त आम्ही ही सेवा करणार. ही सेवा करायची संधी आपण सगळ्यांनी द्यावी. मी इथंच एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.